ऐन परीक्षेच्या काळात शिक्षकांना मराठा आरक्षण सर्वेचं काम, शिक्षण व्यवस्था सलाईनवर. राज्यात 2 दिवसांपासून सुरू होत असलेल्या राज्य मागासवर्ग आयोगाच्या सर्वेत ऐन परीक्षेच्या काळात शिक्षकांना अडकवण्यात आलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यात सर्वेचं काम हे 80% शिक्षकांना देण्यात आल्याने ऐन परीक्षेच्या हंगामात अख्खी शिक्षण व्यवस्था सलाईनवर आली आहे. घरोघरी जाऊन मराठा आणि खुल्या प्रवर्गाची माहिती मोबाईल माध्यमातून ऑनलाईन भरतायत. अचानक सरकारचा आदेश धडकला आणि राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामधील 80% शिक्षकांना सर्वे करण्याच्या कामाला लावण्यात आलं. जर हे काम केलं नाही तर याबाबतचा अहवाल वरिष्ठांना पाठवून कारवाई केली जाईल अशी तंबीही देण्यात आली. मग काय, सर्व शिक्षक शाळेतील काम ज्ञानार्जन सोडून सर्वेच्या कामाला लागले, ज्यामुळे तिकडे शाळांमधील सर्व नियोजनच बिघडून गेले. राज्य शासनाच्या वतीने केल्या जाणाऱ्या या मराठा सर्वेक्षण प्रक्रियेमध्ये 36 जिल्हे, 27 महापालिका आणि 7 कॅन्टोन्मेंट बोर्डचा समावेश आहे. सर्वेक्षणासाठी राज्यातून साधारण 1,25,000पेक्षा अधिक प्रगणक, पर्यवेक्षक आणि अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महसूल यंत्रणेनेही सर्वेक्षणाच्या कामाला सर्वोच्च प्राधान्य देण्याचे आदेश दिले आहेत. Bureau report, SBN Marathi, Parbhani.